संकटात जो साथ देतो तोच खरा मित्र असतो आणि भारतासाठी असा एक खरा मित्र ठरला आहे. तो जाणून घेण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, जगात काही नाती करारावर नाही तर विश्वास आणि आपुलकीवर राहतात. भारत रशियाचं नातं हे अगदी असंच आहे. 1971चं युद्ध आठवा, तेव्हा अमेरिका पाकिस्तानच्या बाजूने उभी होती, पण भारताच्या मागे खंबीरपणे उभा राहिला तो रशिया. जणू एखादा मित्र संकटात जीवाची बाजी लावून तुमच्यासाठी उभा राहतो, अगदी तसंच. फक्त युद्धच नाही तर आपल्या प्रगतीतही रशियाने मोठा हातभार लावला. आपला पहिला उपग्रह आर्यभट्ट रशियानेच अवकाशात पाठवला आणि आपला पहिला अंतराळवीर राकेश शर्मा यांना प्रशिक्षण हे रशियामध्येच मिळालं. आज गगनयान मोहिमेसाठी आपले वीर अंतराळवीर पुन्हा रशियामध्ये तयारी करत आहेत. भारतीय सेनेची ताकद ही रशियामुळे अजून मजबूत झाली. Su-30 MKI BrahMos missile व S-400 system ही आपल्याला सुरक्षित ठेवणारी ढाल रशियाने दिली. संयुक्त राष्ट्रसंघातही रशियाने कित्येकदा आपल्यासाठी वेटो वापरून जगासमोर ढाल बनली. हो, आज युक्रेन युद्धामुळे रशियाला चीनजवळ जावं लागतंय. अमेरिका, युरोप भारतावर दबाव आणतात, पण खरी मैत्री संकटात टिकते, तुटत नाही. म्हणूनच भारत कुठल्याही दबावाखाली न येता आपलं राष्ट्रीय हित आणि रशियासोबतचं नातं जपत आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर भारत रशियाची मैत्री ही 50 वर्षाची नाही तर भावनेनं आणि विश्वासानं बांधलेली आहे. बदललं जग आणि बदलल्या आहेत परिस्थिती, पण ही दोस्ती आजही तितकीच खंबीर आहे आणि उद्याही राहील.